मी आज उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आलेलो होतो मी डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील मी बडगाव बडगावला वैद्यकीय सेवा क देत असतो बडगाव पाचोरा आणि माझं मूळगाव पारोळा तालुक्या देवगाव इथलं असून मी गेल्या सतरा वर्षापासून बडगाव आणि पाचोऱ्यामध्ये काम करतो आहे चाळीसगाव असेल पारोळा असेल बडगाव पाचोऱ्यामध्ये माझं कार्यक्षेत्र आहे आणि गेल्या तीन पाच वर्षापासून मी मग अशी जशी बाईट दिलेली होती की बहुजन समाजावर नेहमी हा मतदारसंघामध्ये अन्याय होताना आहे आणि उमेदवारांना उमेदवारावर कलंकित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे त्याच्यापुढे मी बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी मतदारसंघामध्ये जे खूपच कामं प्रलंबित आहेत लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निवडून दिले मंत्री झाले परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे आप मी या मतदारसंघाची उमेदवारी करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार सध्या तर मी माहितीचा एक घटक आहे परंतु जर तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे शंभर टक्केसाठी आपलं नाव डॉक्टर प्रमोदनराज पाटील जळगाव लोकसभा मतदारसंघात